अशा पर्व काळावर सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांचा जन्म झालेला आहे. ललिता पंचमी 24 सप्टेंबर 1914 साली सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांचा जन्म टापरगावी झालेला आहे. कन्नड तालुक्यामध्ये टापरगाव आहे आणि त्याच टापरगावपासून काही अंतरावर असलेले एक स्थान आहे गिरिजा माता, म्हणजेच महेश माळ, आपण त्याला म्हैस माळ म्हणतो. अशा त्या महेश माळाचा आणि टापरगावचा काही जवळचा अंतर आणि बाबाजींचे आजोबा सेवंताई आणि ह्या खेटी यांनी अनेक वर्ष खेटी केल्या. दर पौर्णिमेला त्या उत्सवाला जात असायच्या आणि असं ते गिरिजा मातेचं स्थान, त्या ठिकाणी भगवान शंकराचं स्थान, त्याला महेश माळ म्हणतात. महेश म्हणजे महेश या शब्दाचा अर्थ भगवान शंकर, माळ म्हणजे त्या शंकराचा मळा. असं तो महेश माळ त्या ठिकाणी येऊन थांबलेली असलेली ती गिरिजा माता. गिरिजा गिरी म्हणजे पर्वत, पर्वताची मुलगी म्हणून तिला गिरिजा म्हणून गिरिजा माता म्हणतात. पर्वताची पार्वती, तीच पार्वती. एक दिवस भगवान शंकर आणि पार्वती सोपट्या खेळत असताना पार्वतीने सर्व भगवान शंकराजवळच असलेले कमंडलू, त्रिशूल, डमरू त्या सगळ्या त्या डावामध्ये जिंकून घेतले. भगवान शंकर मोकळे. आणि ज्यावेळेस शेवटचा डाव जिंकला त्यावेळेस पार्वतीच्या ज्या दाशा होत्या त्यांनी भगवान शंकराची असं केल्यानंतर, असं म्हणल्यानंतर भगवान शंकराला क्रोध आला. अशा त्या क्रोधाच्या भरामध्ये भगवान शंकर जे निघाले कैलास पर्वतावरून, ते येऊन त्या माळावर थांबले आणि त्या माळाचं नाव आहे महेश माळ, म्हणजे भगवान शंकराचा माळ. आपण काय म्हणतो? म्हैस माळ. आपण म्हणतो म्हैस माळ. आणि अशा त्या ठिकाणी भगवान शंकर थांबले, पार्वती भगवान शंकर येऊन तिथं थांबले. आणि त्यावेळेस काही टीव्हीचा व्यवस्था नव्हती, मोबाईलची व्यवस्था नव्हती, पेपर नव्हते, लोकमत नव्हता, काय जे काही एवढे पेपर, कोणतेच पेपर नव्हते. फक्त पेपर एकच होता, ते म्हणजे नारद मुनी. सगळ्या बातम्या त्यांच्याकडे. आणि एक दिवस भगवान शंकर तिथं पाहिले नारदाने. एक दिवस नारद नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण
बद्री नारायण नारायण नारायण
बद्री नारायण नारायण नारायण
सूर्य नारायण नारायण नारायण
सूर्य नारायण नारायण नारायण
लक्ष्मी नारायण नारायण नारायण
लक्ष्मी नारायण नारायण नारायण
सत्यनारायण नारायण नारायण
सत्यनारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण.
भगवान शंकर राग राग निघून गेले आहे आणि जगन्माता पार्वती विचार करते आहे, भगवान गेले कुठं, कुठं तपास करावा. आणि अशा त्या विवंचनेमध्ये पार्वतीला अन्न पाणी गोड लागेना. आणि अशा त्या अवस्थेमध्ये अनेक दिवस झाले आणि नारायण नारायण करीत वीणा वाजवीत नारद मुनी त्या ठिकाणी गेले. आई साहेबांनी त्यांचं यथासांग आदर सत्कार केला आणि विचारलं, नारद महर्षी, आमचे मालक बऱ्याच दिवसापासून राग राग गेलेला आहे, कसे झालं काय झालं ते सगळा इतिहास सांगितला. भगवान शंकर तमगुणी आहे, भगवान विष्णू सत्वगुणी आहे, ब्रह्मदेव रजोगुणी आहे. त्यांना राग तवाच येतो, पण ती जेवढा राग आला तेवढी ते पुन्हा कृपाही करतात, म्हणून त्यांना देव म्हणतात. इतर देव आहे म्हणून या देवाला महादेव म्हणतात. आणि असे ते आमचे महादेव बऱ्याच दिवस झाले नारद महर्षी गेले हो कुठं. जर आता तुम्ही या तिन्ही काळामध्ये तुमचं फिरणं असतं, कुठं लक्षात आलं का? म्हणे आई साहेब एका उंच डोंगरावर माळावर जाऊन बसलेले एका ठिकाणी मी पाहिले म्हणे. अरे म्हणे मला ते ठिकाण दाखव. म्हणून ते ठिकाण दाखवण्याकरता जगन्माता पार्वती बरोबर नारद महामुनी आले, दुरून ते ठिकाण दाखवलं, पाहिलं. आता असंच जर त्यांच्याकडे जावा ह्या अवस्थेत किंवा अशा ह्या ह्याचेत, ते मला शाप देतील म्हणून आणि त्या जगन्माता पार्वतीने आणि भिलनीचं रूप घेतलं, नक्षकांत भिलनीचं रूप घेऊन आणि भगवान आणि जिथे शृंगार केला, ज्या ठिकाणी शृंगार केला त्या नाल्याला, हे जुने लोकांना माहिती आहे, अंत्रे साहेब, कोकाटे पाटील, हे जुनी काही मंडळी, अण्णा पाटील, हे जुनी काही मंडळी आहे. बाबाजी ज्यावेळेस विरोळा असायचे, विरोळपासून काहीतरी 2-1.5 किलोमीटर अंतरावर एक शृंगार नाला, त्या ठिकाणी बाबाजींनी नारळ, केळी, बरेचसे काही बाग बगीचे, द्राक्षे बाग, हा आणि मोसंबी, अनेक काही झाडं लावत असायचे बाबाजी. प्रत्येक आश्रमामध्ये झाडं लावत असायची. झाडं लावणं हा बाबाजींचा एक मोठा छंद होता. विहिरी खोदणं हा बाबाजीचा एक छंद होता. कारण गुरुचरित्रामध्ये सांगितलं, जो कोणी पाण्याची व्यवस्था करतो त्याला महान पुण्य असतं. जो कोणी पावसाळ्यात झाडं लावतो आणि त्या झाडावर पावसाळ्यामध्ये पाऊस पडतो आणि त्या पावसाचे थेंब जमिनीवर पडतात, जमिनीवर पडलेले थेंबाचं आणि त्या ज्यांनी झाड लावलं, झाडं लावले त्याला अश्वमेध यज्ञाचं पुण्य मिळतं. म्हणून बाबाजी अनेक ठिकाणी जे झाडं लावायचे त्याचं कारण हे. म्हणून त्या शृंगार नाल्यामध्ये, म्हणून त्या नाल्याला नाव पडलं शृंगार नाला. बाबाजी अनेक वर्षे त्या ठिकाणी आणि त्या शृंगार नाल्यामध्ये राहत असायचे. बरीचशी मंडळी कोपरगावची आणि त्या शृंगार नाल्यामध्ये आणि काही लेवलिंग बिवलिंगला झाडं लावायला जात असायचे. एकदा दौलत आप्पा बेशागरी होते आणि त्यांना सांगितलं की आप्पा म्हणे इथं द्राक्षाचा बाग येईल का? <laughs> आप्पानं सांगितलं इथं द्राक्षाचा बाग ही खळगट शेती आहे, याच्यात येणार नाही. मग आप्पाला जाऊन दिलं. नंतर बाबाजीने तिथे द्राक्ष बागाच्या काड्या लावून पाहिल्या तर द्राक्षे जबरदस्त असा द्राक्षाचा बाग आला. अनेक ठिकाणी द्राक्षाचा बाग, टुणकीला आम्ही 3 वर्ष होतो त्या ठिकाणी द्राक्षाचा बाग 1 एकर, शिंगण नाल्यामध्ये काही द्राक्षाचा बाग, निमगावला काही द्राक्षाचा बाग. बाबाजींना या बागाची झाडं लावण्याची मोठी आवड होती. त्याचं कारण आता तुम्हाला सांगितलं की झाडावर पाऊस पडतो, जो कोणी झाड लावतो आणि झाडावर पाऊस पडलेला त्याचे पावसाचे थेंब झाडावर पडून जे खाली जमिनीवर पडतात जेवढे पडले तेवढं अश्वमेध यज्ञाचं पुण्य मिळतं. म्हणून असा तो शृंगार नाला, त्या शृंगार नाल्यामध्ये आणि जगन्माता पार्वतीने आणि शृंगार केला म्हणून त्या नाल्याला शृंगार नाला नाव पडलं. आणि तिथून काही अंतरावर आणि ज्या ठिकाणी भगवान शंकर त्या माळावर बसलेले होते त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर भिलनीच्या रूपामध्ये आणि त्यांची नंतर ओळख झाली. आणि ओळख झाल्यानंतर ती अंबा, ती जगदंबा, ती पार्वती, तिला अनेक नावं आहे. आणि अशी ती गिरिजा, हिमालयाची मुलगी गिरिजा आणि त्या ठिकाणी स्थापित झालेली आहे. अशी स्थापित गिरिजा मातेचं भव्य दिव्य मंदिराचं काम चालू आहे. झालं असेल आता, आम्ही बरेच दिवस आपण गेलो होतो एकदा, बरेच दिवस झाले. आणि अशा ती गिरिजा असा तो महेश माळ त्या ठिकाणी केलेल्या सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या आणि आजाजीने केलेली ती उपासना आणि त्या उपासनेला प्रसन्न झालेली ती गिरिजा माता महेश माळच्या खेटी केल्या म्हणून दर पौर्णिमेच्या खेटी केल्या शेवांताई किसनराव मोहिते पाटलाने, म्हणून त्यांच्या पोटी जन्माला आली मुलगी. त्या मुलीचं नाव ठेवलं महेश माळच्या खेटी केल्या म्हणून तिचं नाव ठेवलं म्हाळसा. आणि त्याच म्हाळसा आईच्या पोटी एक भव्य दिव्य जगाच्या कल्याणाकरता एक सत्पुरुष महापुरुष योगी शिवयोगी आपल्या तुमच्या आमच्या जगाच्या कल्याणाकरता आणि प्राप्त करून दिला ते समाधिस्थ आहे. समाधिस्थ परी अवनी वरती गुप्त रूपे फिरसी, जो कोणी बाजाचा पुतळा त्यासी अनुग्रह देसी.
भस्मले पुणे प्रभात काळी मंगलमय वेळी, स्वामी जनार्दन मौनगिरी मुनी बसे प्रभू जवळी.
भस्मले पुणे
प्रभात काळी मंगलमय वेळी, स्वामी जनार्दन मौनगिरी मुनी बसे प्रभू जवळी.
बाबाजीचा जन्म टापरगावी झाला. 11 वर्ष घरामध्ये इकडे आणि दहेगावला उगले परिवारामध्ये म्हाळसाईला देण्यात आलं. अप्पा पटेल उगले आणि असा तो उगले परिवार मोठा पाटीलकी परिवार, 12 बैलांच्या जोड्या, मोठा थाटमाट, मोठा संसार, दिव्य भव्य. कालांतराने परिस्थिती नादावली. बाबाजींचा जन्म झाला.
टापरगावी, टापरगावचा 11 वर्ष, दहेगावचे काही वर्ष, घरी वादविवाद. त्यानंतर बाबाजींनी एक खुशाल चंद मोतीलाल शेठ यांच्या शेतामध्ये काही काम, अनेक दिवस काम केलं. त्या शेतकऱ्याच्या त्याला आलेली काही अनुभव अनुभूती बाबाजींची, म्हणून त्यावेळेस 12 एकर शेती बाबाजींना च्या नावावर उतार्यावर 12 एकर शेती करून दिली. पुन्हा घरी गावावर आले. गावावर येऊन पुन्हा कालांतराने वादविवाद झाला. नंतर बाबाजी गोळवाडीला आले. गोळवाडीला येऊन त्या ठिकाणी एक सामवेदाचं पारायण केलं. सामवेदाचं पारायण करीत असताना आणि त्या ठिकाणी असलेली गंगू मावशी त्यांच्या त्या शेतामध्ये असलेली विहीर, त्या विहिरीला आपोआप पाणी, एक पारखभर मोठ चालायची. त्यावेळेस मोठी लाईट हे बाकी काही नव्हतं, मोठ चालायची बैलाची ती मोठ, आणि ती पारखभर चालायची, ती दिवसभर चालायला लागली. आपोआप पाणी वाढलं. आपोआप पाणी वाढलेल्या विहिरींची खानदेशमध्ये 1 2 3 घटना आहे आणि आपल्या काही अनेक ठिकाणी काही घटना आहे. आपोआप पाणी वाढलं. नंतर बाबाजी गोळ वाढवून अंदरसोलला आले. अंदरसोलला तब्बल 16-14 वर्षाची ती तपश्चर्या आणि भगवान नागेश्वर प्रसन्न झाले. जातीगावच्या डोंगरावर बाबाजी गेले आणि तिथे भव्य दिव्य असं मंदिर त्या ठिकाणी बांधलं. आणि भव्य दिव्य मंदिर बांधून आपल्या अनेक महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यामध्ये त्या बाबाजींची आणि महती, बाबाजींची कीर्ती, बाबाजींचा परिचय सर्व त्या त्या काळात असलेल्या भाविकांना झाला. आणि त्यानंतर बाबाजी वेरूळला गेले. वेरूळला सिद्धेश्वर महादेव मंदिराची जीर्णोद्धार केला. त्यानंतर औरंगाबादला गेले. औरंगाबादहून पालखेडला गेले. पालखेडवरून त्र्यंबकेश्वरला गेले. त्र्यंबकेश्वरवरून नाशिकला आले आणि नाशिकवरून टुनकी, निमगाव, खानदेशमध्ये एका जणाने 30 एकर शेती दिली धमाने आणि त्या ठिकाणी असलेलं उपखेड, असे अनेक खानदेशमध्येही बाबाजी गेले. आणि नंतर एक टुनकी, निमगाव, सवंदगाव, अनेक अनेक ठिकाणी त्या ठिकाणी क्षेत्र घेऊन त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था, विद्यार्थ्यांची व्यवस्था, गुरुकुल असे काही ठिकाणी काढलं. आणि त्यानंतर बाबाजींचा सर्व असा 75 वर्षाचा प्रवास करीत भव्य दिव्य असे निफाडला बाबाजींचा हा जयंती महोत्सव भव्य दिव्य प्रमाणात त्यावेळेस झाला. लाख लोक त्या ठिकाणी यायची, बाबाजींची तुला झाली. असा निफाड गावाच्या जवळ एक भव्य दिव्य असा हा कार्यक्रम झाला. आणि त्यानंतर बाबाजींनी ठरवलं आपल्या या गंगा गोदावरीच्या पवित्र पावन तीरावर येण्याचं ठरवलं. म्हणून बाबाजींचा एक आश्रम त्र्यंबकेश्वर गंगा गोदावरीच्या त्या उगमावर, त्याच्यानंतर लाखलगाव, त्याच्यानंतर माहेगाव, त्यानंतर या ठिकाणी. आणि असा गंगा गोदावरीचा तीर बाबाजींना आवडत असायचा. त्या अनुषंगाने या ठिकाणी या जुनी गंगा देवी मंदिर या परिसरामध्ये बाबाजी येऊन स्थिरावले. नोव्हे नोव्हे या ठिकाणी भाविक भक्तांच्या कल्याणाकरता, भाविक भक्तांच्या हिताकरता या ठिकाणी चिरकाल वास्तव्याकरता ही कोपरगाव भेटभूमी, कचेश्वर शुक्लेश्वर अशी पवित्र पावनभूमी या ठिकाणी त्यांनी आपलं चिरकाल वास्तव्याकरता जागा निवडली, सर्वांना आशीर्वाद देण्याकरता. आणि म्हणून अशा या महान सत्पुरुषाचा अवतार या दिवशी झाला. हा दिवस म्हणजे ललिता पंचमी, नवरात्राची पाचवी माळ. अशी ती अंबा जगदंबा प्रसन्न झाली, गिरजा माता म्हणून नाव ठेवलं माळसाई. आणि माळसाईच्या पोटी जन्माला आले सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज. सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की. बराचसा वेळ झालेला आहे आता.